अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे खंडाळा तालुक्यातील वडवाडी, हरताळी व भाटघर या ठिकाणी ग्रामविकास योजनेअंतर्गत विकास कामांसाठी निधी मंजूर करण्यात आला होता. या कामांचं भूमिपूजन जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांच्या हस्ते करण्यात आलं. या योजनेअंतर्गत मंजूर निधीमधून वडवाडी येथे जिल्हा परिषद शाळेचे सुशोभीकरण करणं, हरताळी येथे मंदिर परिसर सुशोभीकरण करणं व भाटघर येथे स्मशानभूमी सुशोभीकरण करणं ही कामे मार्गी लागणार आहेत. अनेक दिवसांपासून प्रलंबित कामे मार्गी लागलेल्या ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त करण्यात आलंय. या भूमिपूजन प्रसंगी बोलताना पुरुषोत्तम जाधव म्हणाले की सातारा जिल्ह्यातील सर्वत्र विकासाची गंगा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून वाहते. आजपर्यंत होत नव्हती अशी सर्व कामं आता मार्गी लागत आहेत, इथून पुढेही लागणार असंही जाधव म्हणाले. या प्रसंगी वडवाडी, हरताळी, भाटघर या गावांचे सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, आजी माजी पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.